पोह्याच्या खमंग आणि कुरकुरीत चकल्या अशा बनवल्यात बघा. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. आपण आज चकली बनवणार आहोत मधल्या वेळात खाण्यासाठी. बघा, त्यासाठी मी एक वाटी डाळवं घेतले, त्याच याने दोन दोन कप पोहे घेते आणि हे मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेते. हे मिक्सरच्या भांड्यात वा टाकून पावडर करून घेते. याची पीठ करून घेतले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकते, असा क्रश करून टाकायचा असा. हिंग टाकते त्याच्यामध्ये, तीन चमचे मिरची पावडर टाकते, एक चमचा धन्याची पावडर टाकते, एक चमचा हळदी पावडर टाकते, दोन चमचे तीळ टाकले, चवीपुरतं मीठ घालते, एक चमचा जिरा पावडर घालते आणि हे सगळं मिक्स करून घेते हाताने. मीच्या भांड्यात मी एक चमचा तेल गरम करून घेतलं आणि ते तेल याच्यात ओतते आणि मिक्स करून घेते. सगळ्या पिठाला चोळून घेते. बघा, मी गरम पाणी करून घेतले आणि ते थोडं थोडं असं ओतते मी. आणि पीठ भिजवून घेते. चांगलं असं घट्टसर मळून घेतलंय. दोन ग्लास पाणी ठेवलं होतं बघा गरम करायला, त्यातलं एवढं पाणी उरलंय.
दोन तीन चमचे पाणी उरलं आहे फक्त, एवढं पाणी लागलं. आता हे चांगलं असं मळून घ्यायचं आणि पंधरा मिनटं झाकून ठेवायचं. हे पीठ आता चांगलं मुरले. आता मी साच्याला बघा, हा साचा आहे माझ्याकडे चकलीचा, त्याला मी तेल लावून घेते. त्याच्यात असं थोडं थोडं पीठ क हे करून त्याच्यात भरते बघा, लांबट करून असे. त्याचं झाकण लावून घेते. आता मी चकली करून घेते बघा. अशी चकली करून घेते. आता अशाच सगळ्या चकल्या करून घेते. सर्व चकल्या भरून घेतल्यात. कढई ठेवली आणि त्यात तेल टाकले. तेल चांगलं गरम झालं. आता मी त्यात चकली सोडते. हे बघा, अशी चकली सोडली मी. आता जेव्हा ही चकली वरती येईल तेव्हाच उलटण्याने झाऱ्याने आपण हे करायची, उलटी पालटी करायची. करून घेऊ बघा असं. आता चांगलं तळल्या गेलं तर आता मी काढून घेते. बाकीच्या पण अशाच तळून घेते. सुंदर चकली झाली आपली. अशा आपल्या खुसखुशीत आणि कुरकुरीत चकल्या तयार झाल्यात बघा. तेलकट अजिबात नाही. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.